श्री शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलनाचे निमंत्रक माजी आमदार नितीन शिंदे व भाजप महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्यासह शिष्टमंडळाने प्रतापगड येथे जाऊन अफजल खान वधाच्या जागेजवळ राज्य सरकारतर्फे बसवण्यात येणाऱ्या जागेची पाहणी केली. या जागेची पाहणी करत असताना या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य दिव्य पराक्रमाचे शिल्प कसे उभे राहील, शिवप्रतापाच्या शिल्पाचा चबुतरा किती लांबी व रुंदीचा असेल, त्याचबरोबर त्या शिल्पाच्या पाठीमागील बाजूस संपूर्ण प्रतापगड येतो का याची पाहणी केली. या चबुतराची उंची आठ फूट व अफजलखान वधाचे शिल्प अठरा फूट असल्याची माहिती माजी आमदार नितीन शिंदे यांनी दिली. त्याचबरोबर माजी आमदार नितीन शिंदे यांनी प्रतापगडाचीही पाहणी केली. याप्रसंगी शिवप्रेमी गजानन मोरे, चेतन भोसले, प्रतापगड येथील शिवप्रेमी आनंदराव उतेकर, पुढारीचे पत्रकार अभय हवालदार, महाबळेश्वर शिवसेना शहर प्रमुख विजयभाऊ नायडू, उपशहर प्रमुख सचिन गुजर, शिवप्रेमी अजय बावळेकर, दिनेश बावळेकर, शिवप्रेमी मोझर आदी शिष्टमंडळासह शिवप्रेमी उपस्थित होते.
श्री शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलनानं एकवीस वर्ष प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या आणि सय्यद बंडाच्या थोडक्याभोवतीचं अनधिकृत बांधकाम तोडण्यासाठी जे आंदोलन उभा केलं होतं ते आंदोलन आता अंतिम टप्प्याच्या वळणावर आलेलं आहे. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या आणि सय्यद बंडाच्या थडग्यासमोर अफजल खान वधाचं शिवप्रतापाचं शिल्प उभा करा, त्याच्यावर हिंदी, इंग्रजी, मराठीमध्ये तो शिवप्रतापाचा इतिहास लिहा आणि त्या परिसराचं शिवप्रताप भूमी असं नामकरण करा, अशी आपण जी मागणी केली होती त्या मागणीनुसार राज्यातल्या सरकारनं पुतळा बनवण्याचं काम सुरू केलेलं आहे. तो पुतळा आता पूर्णत्वाकडे चाललेला आहे. त्याचबरोबर तो पुतळा पूर्णत्वाकडे जात असताना तो पुतळा त्या प्रतापगडाच्या पायथ्याशी कुठं बसवायचा, त्याच्या चौथेऱ्याची उंची किती असली पाहिजे, सर्वसाधारण त्या शिवप्रतापाच्या शिल्पाच्या पाठीमागच्या बाजूला हा जो बुरुज आहे आणि जो भगवा ध्वज आहे त्या बुरुजावर तो त्याच्या पाठीमागच्या बाजूला आला पाहिजे. त्या शिल्पावर हिंदी, इंग्रजी आणि मराठीमध्ये अफजल खान इतिहा वधाचा इतिहास कोरला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि त्याची पाहणी या ठिकाणी आत्ता केलेली आहे. त्याचबरोबर एकीकडं शिवप्रतापाचं शिल्प भव्य दिव्य मोठ्या प्रमाणामध्ये आपण एकीकडे उभा करतोय, पण दुसरीकडं प्रतापगडाची अवस्था अत्यंत दयनीय अशी झालेली आहे. ठिकठिकाणी बुरुज ढासळत आहेत, त्याचबरोबर पायऱ्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे. नुकताच या ठिकाणी एक दुर्घटना घडली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शिवभक्त या ठिकाणी हा गड किल्ला पाहण्यासाठी येत आहेत, अनेक पर्यटक येत आहेत आणि एक ओम पाटील नावाचा आमच्याच जिल्ह्यातला तासगाव, सांगली जिल्ह्यातला तासगाव गावातला एक लहान मुलगा की ज्याच्या डोक्यामध्ये डोक्यावर दगड पडून त्याचा या ठिकाणी मृत्यू झाला. भविष्यामध्ये हे जर मृत्यू घडायचे नसतील, मृत्यूचं तांडव व्हायचं नसेल तर राज्यातल्या सरकारनं, संबंधित विभागानं या गडकिल्ल्याची संपूर्ण पाहणी करून जी पडझड भविष्यात होऊ नये यासाठी मो-, प्रयत्न केले पाहिजे आणि त्यासाठी जो काय निधी लागेल तो निधी राज्य सरकारने उपलब्ध करून दिला पाहिजे. नुकताच आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा सांगली जिल्हा दौरा झाला, त्या दौऱ्यामध्ये त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे, जेवढा लाव लागेल तेवढा निधी उपलब्ध करून देऊ, परंतु पुन्हा प्रतापगडाला पूर्वीचं गतवैभव प्राप्त करून देऊ. आणि त्या सगळ्या मागण्या आमच्या आम्ही मांडलेल्या आहेत, त्या सरकारनं याच्याकडे लक्ष देऊन मान्य कराव्यात या अशी आवाहन या ठिकाणी शिवभक्तांच्या वतीने करतो.
मी प्रतापगड रहिवाशी आनंद उतेकर. शिवरायांपासून आम्ही गडावर राहत आलो. आज आपण प्रतापगड पाहतोय. प्रतापगडची अवस्था बिकट झालेली आहे. तटबंदीची अवस्था बिकट, प्रतापगडची नाही, तटबंदीची अवस्था बिकट झालेली आहे. तटा गडावरून तटबंदीवरून दगडं पडतायत, चिरा पडलेत, प्यायला पाणी नाहीये आणि गडाच्या पायऱ्या अवस्था बिकट आहे. ज्या दरबारावर शिवरायांनी खंडोजी खोपड्याचे हातपाय तोडले, ज्या अफजल खान वधाच्या वेळा शिवरायांनी जो प्रतापगड युद्ध रचना रखली आखली, त्या प्रतापगडच्या दरबाराची अवस्था पहा. आणि आपण महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि मासाहेब जिजाऊ मासाहेबांनी प्रतापगड उभा केला, तसाच आपला प्रतापगड परत एकदा उभा राहावा. जय शिवराय. आनंद उतेकर, प्रतापगड.